नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फ्रंट पार्ट शिवताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणी येतात आणि टक्स पहा, जर तुमचा तिरका जात असेल तर कशा पद्धतीने आपल्याला टक्स द्यायचा आहे हे पाहायचं आहे. तर या इथे पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग जो आहे ते सर्व मी या इथे तयार करून घेतलेलं आहे. बाहीसुद्धा मी या इथे तयार करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. सर्वात पहिल्यांदा आपल्याला कटोरीला टक्स द्यायचा आहे. तर इथे पहा, मी पहिलेच नॉच देऊन घेतलेले आहेत, तेच नॉच मी पहा तर तुम्हाला इथे दाखवते, कट करून घेते, कारण आपण अस्तरवरती ते नॉच कट करून घेतलेले आहेत. आता सेंटर करायचा, थोडंफार काही तिरकं वाटत असेल तर ते कट करून काढायचं. तर इथं तिरकं नाही आहे. आता टक्स मी उंचीला तीन इंच घेणार आहे, तीन ते पावणे तीन इंच तुम्ही या इथे टक्स घेऊ शकता. टक्सची उंची मी या इथे तीन इंच घेतली आणि रुंदीला पहा दीड ते पावणे दोन इंच टक्स मी घेतलेला आहे. थर्टी सेवन म्हणजे सदतीस साईजचा हा आपला ब्लाऊज आहे. तर पहा इथे दोन्ही कटोरी मी तयार करून घेतलेल्या आहेत. जसा मी सांगितलेला आहे त्या पद्धतीने टक्स द्या, म्हणजे तुमचा टक्स जो आहे तो अजिबात तिरका होणार नाही. आता साईड पार्टला आपल्याला कटोरी जोडायची आहे, तर कटोरीचं जे टोक आहे ते थोडंसं पुढं एक्स्ट्रा ठेवायचं. याने काय होतं, गळ्याजवळ मागे पुढे होत नाही. जर बरोबर तुम्ही ठेवलं कपडा तर तिथे गळ्याजवळ मागे पुढे होतं, म्हणून काय करायचं आहे, कटोरीचं टोक जे आहे ते थोडंसं एक्स्ट्रा काढायचं, म्हणजे खूप छान असा गळ्याला आकार राहतो. तर इथे मी डबल शिलाई देऊन घेते. आपण जसं कटिंग करतो त्या पद्धतीने जेव्हा कटिंग कराल त्यावेळेस पहा कोणताही पार्ट तुमचा इथे कमी जास्त होत नाही. कटोरी बरोबर तुमची बसते, कटोरी अजिबात कमी पडत नाही. आता शिलाई देऊन झाल्यानंतर इथे नखाने प्रेस करायचं, म्हणजे खूप छान असं फिनिशिंग येतं. क्रॉसपट्टी मी आधीच तयार करून घेतलेली आहे अस्तरची, तर इथे मी या पद्धतीने क्रॉसपट्टी जोडून घेणार आहे, कारण परत आपण त्याला ओव्हरलॉक करून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही ओव्हरलॉक करून घेता त्यावेळेस या पद्धतीने क्रॉसपट्टी जोडली तरी चालते, नाहीतर मग तुम्ही अंडरग्राऊंड शिलाई घालूनसुद्धा इथे क्रॉसपट्टी जोडू शकता. डबल शिलाई लगेच देऊन घेऊया. तर मी इथे डबल शिलाई दिलेली आहे. पहा इथे या पद्धतीने एक पार्ट आपला तयार झाला. तर क्रॉसपट्टी जोडताना सुद्धा थोडं टोक जे आहे ते पुढे ठेवून जर तुम्ही क्रॉसपट्टी जोडली तर समोरचा भाग जो आहे तो अजिबात तिरका होत नाही, नाहीतर पहा तिथे परत तिरकं होतं आणि आपण परत ते कट करून काढतो. दुसरा पार्टसुद्धा आपण तयार करून घेऊया. आता या साईडची जी कटोरी आहे ते आपण खालून जोडत येतो. पहा इथे या पद्धतीने कोणताही पार्ट जो आहे तो आपल्याला ओढायचा नाही. तर दुसरासुद्धा भाग मी या पद्धतीने तयार करून घेतला आहे. प्रत्येक ठिकाणी शिलाई देईल त्या ठिकाणी थोडं थोडं आपल्याला नखाने प्रेस करायचं आहे. इथे मी अस्तरची हुकपट्टी जी आहे ती काढून घेतलेली आहे, कारण ही पट्टी जी आहे ती आपल्याला आतल्या बाजूला फोल्ड करायची असते, म्हणजे वरून जोडायची आहे आणि आतल्या बाजूला फोल्ड करायची आहे. म्हणून पहा मी इथे अस्तरची हुकपट्टी काढून घेतलेली आहे. दोन इंचाची ही मी पट्टी काढलेली आहे. आता इथे ही पट्टी जी आहे ती या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे इथे. तर आधी आपल्याला फोल्ड करण्याच्या आधी दाबटीप देऊन घ्यायची आणि नंतरच अशी आपल्याला फोल्ड करायची आहे आतल्या बाजूला. तर ही पट्टी जी आहे ती एकसारखी आली पाहिजे याची काळजी घ्या, म्हणजे फिनिशिंगसुद्धा छान राहतं. तर पहा अगदी काटाला अशी मी इथे शिलाई देऊन घेतली आणि जी राहिलेली पट्टी असते गळ्याजवळ ती कट करून काढायची. थोडी जरी शिल्लक असली तरीसुद्धा आपल्याला ती कट करून काढायची आहे. लूक पट्टी मी इथं लावून घेतलेली आहे. तर लावून घेतल्यानंतर हे दोन्ही पार्ट आपल्याला चेक करायचे आहेत, बरोबर आहेत का हे पाहायचं आहे. इथे पहा जो आपल्याला मापाचा ब्लाऊज आलेला असतो त्याची हुकपट्टी मोजायची. सात इंचाची ही हुकपट्टी आहे. तर इथे सुद्धा मी पहा सात इंचावरती असं मार्किंग करून घेणार आहे आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचा. जर तुमच्या गळ्याचा आकार इथे बिघडत असेल तर या पद्धतीने पहा तुम्ही मार्किंग करा आणि गळ्याला आकार देऊन घ्या. गळ्याचे आकारसुद्धा एकदम गोल असे येतात, गळ्याचे आकारसुद्धा बिघडत नाहीत आणि तुम्हाला हवा आहे तेवढा गळासुद्धा आपला राहतो. तर आधी शिलाई देऊन घ्यायची आणि मगच तिथे कपडा जो आहे तो कट करायचा. म्हणजे काय होतं, मेन फॅब्रिक आणि अस्तर जे आहे ते परत पहा कट करून शिवताना परत त्रास होतो. म्हणजे कधी कधी सुळसुळीत कपडा असला तर कमी जास्त होतं आणि परत ते ओढून आपल्याला तिथं स्टिच करावं लागतं, परत घोळ येतो. म्हणून आपल्याला तसं करायचं नाही, आधीच शिलाई देऊन घ्यायची मगच कपडा कट करायचा, याने फिनिशिंग छान राहतं. तर दोन्ही साईडला मी या पद्धतीने गळा कट करून घेते आणि तुम्ही या इथे गळ्याचे आकार पाहू शकता, एकदम छान असे गळ्याचे आकार आपले तयार होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता कटोरी, क्रॉसपट्टी, गळा सर्वच आपलं फिनिशिंग सहित तयार झालेलं आहे आणि आकारसुद्धा सर्वच पार्टला खूप छान असे आलेले आहेत. तर आपल्याला इथे पायपिंग करायचे. पाठीमागच्या भागाला आपण लेस लावलेली आहे. आता इथे फक्त फ्रंट पार्टला आपल्याला पायपिंग करायची आहे, म्हणजेच गोट करायचा आहे. त्यासाठी मी या इथे उरेबमध्ये अशा पट्ट्या काढून घेते. तर उरेबमध्ये पट्टी असल्यामुळे काय होतं, जो गोट आहे आपला तो पलटी पडत नाही.
आणि एकदम गोल असा गोट तयार होतो, चपटा अजिबात होत नाही. तर पहा इथे मी डबलमध्ये फोल्ड केली पट्टी. जर इथे तुम्ही छोटी काढली तर सिंगलमध्ये आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच फक्त फोल्ड करायचं आहे. इथे माझ्याकडे थोडी मी मोठी काढलेली आहे पट्टी, म्हणून मी काय केलं, डबलमध्ये ही पट्टी फोल्ड करून घेतलेली आहे आणि एकदम कडेला अशी शिलाई दिली. नेहमी आपल्याला उरेबच पट्टी काढायची आहे हे लक्षात घ्या. ही पट्टी आता आपण गळ्याला जोडून घेऊ. तर ही पट्टी उरेबमध्ये काढल्यामुळे जसा आपला गळा आहे तसा आकार आपोआप घेते, त्यामुळे आपल्याला उरेबमध्येच पट्ट्या काढायच्या आहेत. ही तर राहिलेली जी पट्टी आहे ती कट करून काढायची, थोडीशी आपल्याला फोल्ड करण्यापुरती ठेवायची आहे आणि बाकीची कट करून काढायची आहे. आणि शिलाई देताना सुद्धा पहा अगदी पाव इंचच आपला कपडा शिलाईच्या पुढे राहिला पाहिजे. मार्जिन आपल्याला फक्त पाव इंचच इथे घालवायचं आहे. म्हणजे काय होतं, तो कपडा जो आहे मार्जिनचा तो बरोबर पट्टीच्या आतमध्ये फोल्ड होतो आणि बाहेर अजिबात दिसत नाही. अर्धा इंच अजिबात मार्जिन घेऊ नका, नाहीतर काय होतं पट्टीच्या बाहेर कपडा येतो, त्यामुळे ते परत छान दिसत नाही. पाव इंचच मार्जिन ठेवायचं. आता पहा अंगठ्याने मी जो आतला कपडा आहे तो पट्टीमध्ये दाबत आहे आणि दुसऱ्या हाताने पट्टी फोल्ड करत आहे त्यावरती. तर अशा पद्धतीने पहा एकदम छान आणि गोल असा आपला गोट तयार होतो, अजिबात पलटी वगैरे पडत नाही. जेवढा हवा आहे तुम्हाला नाजूक तेवढा तुम्ही या इथे गोट जो आहे तो तयार करू शकता. तर एका बाजूचा आपला हा गोट जो आहे तो तयार झालेला आहे. आपण दुसऱ्या बाजूचा तयार करून घेऊया. तर पहा किती फिनिशिंग सहित आपला गोट पायपिंग ही तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने तयार करून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला सेपरेट असं पायपिंगचा व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनेलवरती आहे, तुम्ही पाहू शकता. तर दुसऱ्या बाजूला सुद्धा मी पहा या पद्धतीने पायपिंग करून घेतलेली आहे. परत एकदा पहा मी असे एकमेकावरती पार्ट ठेवले, बरोबर आहेत का हे चेक केलं. तर या इथे मी तुम्हाला फ्रंट पार्ट शिवताना ज्या काही अडचणी येत असतील तेच मी तुम्हाला इथे सर्व सांगितलेले आहे. अगदी कटोरीला टक्स देण्यापासून पायपिंग करण्यापर्यंत मी तुम्हाला इथे पूर्ण माहिती सांगितलेली आहे. अजून काही तुमच्या मनात शंका असतील तर त्या तुम्ही कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.